Dinu Mohite सोबतच्या सह्याद्रीच्या स्वर्गीय प्रवासात तुमचे सहर्ष स्वागत आहे. वारी कोकणच्या मध्ये आम्ही आता कोकणात आलो आहे. खूप धुवाधार पाऊस, नदी नाल्या नद्या ओढे सगळे दुथडी भरून वाहतात आहेत आणि खूप सारा पाऊस पडतोय. त्यामुळे कोकणच्या लोकांना पेरणीची घाई उठलेली आहे. 6-7 तारखेनंतर पाऊस ॲक्च्युली पडणार आहे, पण हा वाळवाचा पाऊस शक्यता आहे हवामान खात्याची. पण आम्ही सगळेजण मी पण आता पेरणी करून आता पेरता पेरता इथे आमची वहिनी वगैरे दिसले आहेत. आता ही पेरणी सुरुवात करतात आहेत. ह्या सगळ्या कोण बघत नाही त्यांना ना. <laughs> बाय इकडे बघ. <laughs> आमची वहिनी पेरते. पेरणी जोरात चालू आहे गावाला. ही एक मळी पेरून झाली. ही कधी पेरलात का तुम्ही? मगाशी किती वाजता आलात वहिनी? किती वाजता आलात तुम्ही पेरायला?
8 वाजता.
हा वहिनी, 11 वाजता पेरा.
11 वाजता आलेलो आहे.
मग एक एक एवढी मळी खतायला किती वेळ लागतो की?
हो, 1.5 तासात पेरली.
1.5 तासात. आता तुमचं जोत तर नाही आहे, सगळं खतूनच पेरताय ना?
हो, ट्रॅक्टर आणतो आम्ही लावणीला.
लावणीला ट्रॅक्टर आणता आणि उकळीला वगैरे?
तो पण ट्रॅक्टर आणायचा, उकल आणि बेर एकदमच करतो.
उकळीला आणि बेर एकदमच करता त्या. आणि लावणीला परत ट्रॅक्टर आणता की?
हो, परत.
परत आणता ट्रॅक्टर?
सुजित पाले ट्रॅक्टरवाले.
सुजित पाळी काय?
हो, फेमस आमचा दरवर्षीचा ट्रॅक्टरवाला.
<laughs> दरवर्षीचा.
मदत करतो आम्ही पण त्याला ट्रॅक्टर फिरवायला.
ओके ओके. ट्रॅक्टर फिरवा तुम्ही मदत करता.
हो.
छान छान छान. खूप पाऊस पडतोय. 8 दिवस झाला पाऊस पडतोय. 2 दिवस झाले लाईट नाही आहे. <laughs> हा ना, 2 दिवस झाले लाईट नाही आहे. खूप सारा पाऊस पडतोय इकडे. ह्या काय इकडे सगळ्या मळ्या वगैरे भरलेल्या आहेत पावसाने. सकाळपासूनच पाऊस होता. आम्ही काजू वगैरे लावून आलो आता इकडे.
बरं सरकारी आता
शेतकऱ्यांना मग सुधारणा झाली आता. मग बाय पाऊस कधी पडणार बरोबर. चला धन्यवाद.
खूप सारा पाऊस पडलेला आहे. लोकांची अशी लगबग चालू आहे लावायची पेरणीची. इकडे पेरणी झालेली, उखळ बाकी आहे. अर्धी माणसं.